Khadya Jatraमध्ये आज आपण पाहत आहोत गवार शेंगांपासून thecha. अप्रतिम चवीचा झणझणीत असा गवार शेंगांचा thecha आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आता thecha म्हटला म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर मिरच्या आल्याच, तर इथे साधारणपणे सात ते आठ हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. आमच्या इथे थोडं जास्त तिखट खाल्लं जातं, त्यामुळे दहा ते बारा असं मी मिरच्यांचं प्रमाण ठेवलेलं आहे. एक अख्खी गड्डी लसूण आहे, शेंगदाणे तीन ते चार टेबलस्पून आहे आणि वन टेबलस्पून घेतलेला आहे जिरं. वजनावरती पाव किलो गवार शेंगा आहेत, स्वच्छ धुवायच्या आहेत, देठं काढून घ्यायची आहेत आणि आपण ह्याला चॉप करून घेणार आहोत. आता खूप जास्त बारीक कापून घ्यायची गरज नाही आहे, कारण आपण ह्याला आधी सुरुवातीला तव्यावरती परतून घेणार आहोत आणि मग मिक्सरला आपण ह्याला ग्राइंड करणार आहोत. त्याच्यामुळे खूप जास्त फाईन चॉप करायची अजिबात गरज नाही आहे. वजनावरती दोनशे पन्नास ग्रॅम इतक्या मी घेतल्या होत्या. सहा ते सात जण आरामात खाऊ शकेल इतकी याचा thecha किंवा भाजी तयार होते. एक टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये सुरुवातीला हिरव्या मिरच्या आपल्याला थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. thecha करण्यासाठी मिरच्या ह्या परतून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. मिरच्या परतत असताना त्या अंगावरती त्याच्या बिया खूप वेळा उडतात, त्याच्यामुळे वरतून झाकण ठेवा जेणेकरून तेल अंगावरती उडणार नाही. मिरच्यांना हलके हलके असे डाग पडले पाहिजेत, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत. मिरच्यांचा रंग बदलला आहे, त्याच्यात थोडासा डाग पडलेला आहे. या स्टेजला त्याच्यामध्ये मी ॲड केलं आहे लसूण. लहान साईजचा लसूण पाकळ्या होत्या, त्यामुळे मी पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. एक अख्खी गड्डी लसणाची मी इथे घेतली होती. त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे ॲड करायचे आहेत. तीन ते चार टेबलस्पून शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे आधी भाजले नव्हते, त्यामुळे या स्टेजला शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे आहेत. वन टेबलस्पून इतकं जिरंसुद्धा मी ॲड केलं होतं भाजत असताना. हे सगळं भाजून झाल्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे, थंड करायचं आहे, कारण मिक्सरला आपण हे ग्राइंड करणार आहोत. नॉर्मल thecha हा याच पद्धतीने बनवला जातो, पण आपण गवार शेंगांचा thecha बनवतोय. परत एक टेबलस्पून तेल घेतलंय, त्याच्यामध्ये गवार शेंगा टाकलेल्या आहेत. सुरुवातीला हाय फ्लेमवरती आपल्याला ह्या गवार भाजून घ्यायची आहे. गवारच्या शेंगांना हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मग झाकण ठेवून मंद आचेवरती दहा मिनिटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. गवार पूर्णपणे शिजून घेणं गरजेचं आहे. मंद आचेवरती दहा मिनिटं झाल्यानंतर बघा गवार शेंगांना असे काळे काळे डाग पडलेले आहेत. इतके खमंग त्याला मी परतून घेतलं होतं. आता ह्या गवार शेंगासुद्धा आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत, कारण मिक्सरमध्ये आपण ह्याला ग्राइंड करणार आहोत. अप्रतिम चवीचा असा गवार शेंगांचा thecha किंवा गवारची चमचमीत अशी ही भाजी तयार होते. Khadya Jatraचे व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा. मिक्सरच्या जारमध्ये सुरुवातीला नुसता thecha घातला होता हिरव्या मिरचीचा, त्याला मी रफली ग्राइंड करून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये आता गवार शेंगा टाकून आपल्याला पल्स मोडवरती ह्यासुद्धा मिक्सरला ग्राइंड करायच्या आहेत. लक्षात ठेवा, ग्राइंड करताना पाणी अजिबात घालायचं नाही आहे आणि फक्त एकदा दोनदा पल्स मोडला फिरवायचा आहे.
जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत फाईन पेस्ट नाही केलेली आहे, खडबडीत असा मी हा ठेचा गवारीचा करून घेतला आहे. आता इथे पॅनमध्ये चार ते पाच टेबलस्पून तेल घेतले, वन टीस्पून जिरं घातलेलं आहे, वन टीस्पून हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यामुळे ठेचाची जी चव आहे अप्रतिम येते. कढीपत्त्याची दहा बारा पानं घातलेली आहेत. कढीपत्ता अंगावरती उडतो, त्याच्यामुळे झाकण लगेच ठेवा जेणेकरून तेल अंगावरती उडणार नाही. आता ह्याच्यामध्ये हाफ टीस्पून हळद घातलेली आहे आणि सुरुवातीला जो मिरचीचा ठेचा मिक्सरला ग्राइंड केला होता तो परतून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत की खूप जास्त ह्याला मी ग्राइंड नव्हतं केलं होतं, शेंगदाणे तसेच दिसत आहेत. आणि आता गवारीचा जो ठेचा केला होता तो सुद्धा ॲड केलेला आहे. सगळं नीट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून दोन्ही चवी एकत्र होतील. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर ह्या तयार झालेला आहे आपला झणझणीत चमचमीत असा गवार शेंगांचा ठेचा किंवा गवार शेंगांची तुम्ही याला भाजीसुद्धा बोलू शकतात. मी याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घातला होता. लिंबाने अप्रतिम अशी चव येते. जर तुम्हाला आंबट चव नसेल आवडत तर तुम्ही लिंबू स्किप केलं तरीसुद्धा चालेल. सगळं नीट मिक्स झाल्यानंतर शेवटला आपण लिंबाचा रस पिणार आहोत आणि भरपूर कोथिंबीर आपल्याला टाकायची आहे. हा जो ठेचा आहे हा रूम टेम्परेचरवरती बाहेर दोन दिवस सहज राहतो. जर तुम्ही कुठे पिकनिकला जाणार असाल तर हा करून तुम्ही नेऊ शकतात. दोन दिवस हा प्रवासात राहतो आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर साधारणतः चार ते पाच दिवस सहज टिकतो. मी यामध्ये भरपूर कोथिंबीर घातली होती, पण समजा जर तुम्ही प्रवासात नेणार असाल किंवा फ्रीजच्या बाहेर ठेवणार असाल तर कोथिंबीर नका टाकू, कारण कोथिंबीरीमुळे तुमचा ठेचा लवकर खराब होऊ शकतो. अर्धा लिंबू पिळून घातलेला आहे, भरपूर कोथिंबीर घातली आहे. तयार झाला आहे आपला अप्रतिम चवीचा गवार शेंगांचा ठेचा. नक्की करून बघा आणि आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे.